नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC GURU या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विधानसभा निवडणुका 2018 संदर्भात. यामध्ये आपण बघणार आहोत नुकत्याच ज्या काही 5 राज्यांच्या निवडणुका झालेल्या आहेत त्यामधील नवीन मुख्यमंत्री आणि त्या राज्याचे राज्यपाल कोण आहेत. तर मित्रांनो, mega Bharti परीक्षेमध्ये किंवा police Bharti परीक्षेमध्ये या प्रकारचे 1-2 प्रश्न हमखास परीक्षेला येतच असतात. त्यामुळे हे सिंगल लाईन प्रश्न आपलं मेरिट ठरवण्यामध्ये मोलाची भूमिका बजावू शकतात. तर मग या व्हिडिओमध्ये आपण हे सर्व डिटेल्स बघणार आहोत. तर तत्पूर्वी जर आपण आमचं चॅनल म्हणजे MPSC GURU subscribe केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून आमच्या लेटेस्ट व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळवा. तर चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मग सुरुवातीचं राज्य आहे राजस्थान. तर राजस्थानमध्ये 7 डिसेंबर 2017मध्ये निवडणूक झालेली आहे आणि राजस्थानचे नवीन मुख्यमंत्री म्हणून श्री अशोक गेहलोत यांनी शपथविधी यांचा झालेला आहे आणि राजस्थान या राज्याचे राज्यपाल आहेत श्री कल्याण सिंग आणि अशोक गेहलोत हे काँग्रेस पक्षाचे आहेत. दुसरं राज्य आहे मिझोराम. तर मिझोराममध्ये निवडणूक ही 28 नोव्हेंबर 2018 रोजी झाली आणि मिझोरामचे मुख्यमंत्री आहेत जोरमथंगा. मित्रांनो, शब्द अवघड आहे पण आपल्याला लक्षात ठेवावा लागणार आहे. तर मिझोरामचे मुख्यमंत्री आहे जोरमथंगा आणि मिझोरामचे राज्यपाल आहेत कुमनाम राजशेखरन. आपण फक्त के राजशेखरन असं देखील लक्षात ठेवू शकतो. तिसरं राज्य आहे ते म्हणजे तेलंगणा. तर तेलंगणामध्ये निवडणूक झाली आहे 7 डिसेंबर 2018 रोजी आणि तेलंगणाचे मुख्यमंत्री आहे के चंद्रशेखर राव. या अगोदरही के चंद्रशेखर राव हे तेलंगणाचे मुख्यमंत्री होते आणि तेलंगणाचे राज्यपाल आहेत ESL Narasimhan. तेलंगणाचे राज्यपाल ESL Narasimhan आणि मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव. चौथं राज्य आहे मित्रांनो छत्तीसगड. तर छत्तीसगडमध्ये 2 टप्प्यात निवडणुका झालेल्या आहेत, 12 नोव्हेंबर आणि 20 नोव्हेंबर 2018 रोजी. छत्तीसगडचे मुख्यमंत्री आहेत भूपेश बाघेल आणि छत्तीसगडचे राज्यपाल आहेत या आनंदीबेन पटेल. पाचवं राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशमध्ये निवडणुका या 28 नोव्हेंबर 2018 रोजी झाल्या आणि मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत श्री कमलनाथ. मध्य प्रदेशचे राज्यपाल आहेत या आनंदीबेन पटेल. यामध्ये प्रश्न असाही विचारू शकतात की राज्यपाल, महिला राज्यपाल कोणत्या, तर मग महिला राज्यपाल या आनंदीबेन पटेल आहेत आणि या 2 राज्यांच्या राज्यपाल आहेत.
मित्रांनो, या निवडणुका झाल्या पण निवडणुकांचा निकाल हा एकाच दिवशी घोषित करण्यात आला होता आणि ती तारीख म्हणजे 11 डिसेंबर 2018 रोजी. तर ह्या मेगा भरतीच्या दृष्टीने किंवा police Bharti दृष्टीने म्हणजे बाकीच्याही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे असे हे पॉईंट्स आहे करंटचे. तर मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला म्हणजे MPSC गुरुला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.